आज गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी शांतिनिकेतन कन्याशाळा सांगली येथे नवभारत शिक्षण मंडळाच्या संस्थापक संचालिका कैलासवासी प्राचार्य सरोजताई पाटील माई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गुणवंत विद्यार्थिनी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रम दुपारी एक वाजता संपन्न झाला. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या इयत्ता दहावीच्या एस एस सी परीक्षेत शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून शाळेच्या कुमारी धनश्री विजय यमकर हिने प्रथम क्रमांक पटकावला. तिच्या या य उज्ज्वल यशाबद्दल तिला दोन हजार पंचवीसचा गुणवंत विद्यार्थिनी माळी पुरस्कार प्रदान करण्यात आला. याशिवाय इतर विषयांमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थिनींना त्यांच्या विषय शिक्षकांच्या हस्ते प्रत्येकी पाचशे रुपये रोख बक्षीस देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर समिता पाटील मॅडम यांच्या स्वागत व प्रास्ताविकाने झाले. त्यांनी आपल्या भाषणात शाळेत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली व विद्यार्थिनींच्या यशाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक सतीश कोंडीराम पाटील व आर टी पाटील हे उपस्थित होते. आपल्या मनोगतात प्राध्यापक सतीश पाटील यांनी शिस्त, श्रम आणि वेळेचं व्यवस्थापन या बाबींचे जीवनातील महत्त्व विशद करत विद्यार्थिनींना प्रेरणादायी मार्गदर्शन दिले. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका सौ रुपाली जाधव यांनी उपस्थित मान्यवरांचे, पालकांचे व विद्यार्थिनींचे आभार मानले. हा सत्कार सोहळा शाळेतील गुणवंत विद्यार्थिनींसाठी प्रेरणास्थान ठरला आणि उपस्थित सर्वांचे मनोगत भारावून गेला.